मैत्रिणींना चला स्वयंपाकाला लागलेली आहे मी. स्वयंपाकनं काय करायचे तर आपल्याला आज बनवायची शेपूची भाजी. शेपूची भाजीची रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला. खूप दिवसानंतर मी शेपूची भाजी करते. खूप दिवसापासून आणली पण नव्हती, पण ही वानवाळा आलेली आहे. तर चला ठीक आहे, इथं मूगडाळ घेतली, त्याच्यात टाकून शेपूची भाजी धुवून घेतली. आपण शेंगदाणे भाजून घेणार आहेत. कूट शेंगदाण्याचं संपलेलं आहे. तिथं लसूण घेतला, हिरव्या मिरच्या आता आपण हे मिक्सरमध्ये काढून घेणार. हिरव्या मिरचीची शेपूची भाजी खूप चांगली लागते, एकदम साधी सोपी, काहीच टाकायचं नाही जास्त. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आता आपण काय करू, शेंगदाणे भाजून घेऊ. आणि इकडं बघा, इथं मूगडाळ घेतलेली आहे मस्त. मूगडाळ पण धुवून घेतली आणि थोडी मुरल्या पण जाते धुतल्यावर, लवकर शिजते.
शेंगदाण्याचं कूट संपलं आहे, तर आपण शेंगदाणे भाजून घेऊ.
इकडे शेंगदाणे भाजून घेते तोपर्यंत मी. तर हे असं माझं जेवणाचा आज बेत होता. ह्या शेंगा आलेल्या होत्या वल्ल्या, तर म्हटलं भाजून ठेवू. भाजून ठेवल्या का मग पटकन खाता येतील कधी पण, नाही तर मग तसेच पडून राहतील. वानवळा आलेले ह्याच्या अगोदर पण आलेले होते, त्या पण तसेच पडलेले आहे, कारण भाजल्या नव्हत्या.
केली. आता आपण खलबत्त्यात कुटून घेऊ.
तर मैत्रीण लाईट गेलेली आहे. आता मी लसूण आणि हिरवी मिरची खलबत्त्यात काढून घेणार आहे. अशी झाली आपली मस्त मिरची कुटून. मला कुठल्याला सरासरी आवडतं, पण मग आता वेळ कमी असल्यामुळं कसं पण करून घ्यावं लागतं. तर चला ठीक आहे, आपण ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये फोडणी दिलेली आहे, कारण लोखंडाच्या कढईमध्ये ना हिरवी भाजी आहे तर जास्ती काळपट पडते. तर मैत्रिणींनो, हिरवी मिरची आणि लसूण कुटून घेतलेला आपण तेलात सोडला अगोदर, मग नंतर परतून घेतली भाजी वगैरे, शेंगदाण्याचं कूट टाकलं. आता आपल्याला ह्याच्यावर वाफेवर ठेवायचं थोडं झाकून 1-2 मिनटं. तोपर्यंत आपण इकडे शेंगा भाजू, तिकडं आपली भाजी तयार होऊन जाईल. शेंगा पण भाजून झाल्या, आपली भाजी पण रेडी झाली. अशी भाजी करायची शेपूची, खूप चांगली लागते, चवदार. आता आपल्याला टाकायची आहे भाकरी, ह्याच्याबरोबर बाजरीची भाकरी खाऊ. थंडीचं बाजरीची भाकर, अशी शेपूची भाजी खूप चांगली, खूप चवदार लागते, एकदम मस्त. तर आता बाजरीची भाकरी करून घेणार मी. आता त्याच्यानंतर आपल्याला करायचं आहे मसाले भात. दीपक खाणार नाही, त्याला बाजरीची भाकर आवडत नाही, सुकी भाजी पण आवडत नाही. मग हे आम्हाला तिघांना केली, वैशू पण येणार आहे. तर आजचा माझा जेवणाचा बेत असा होता. आणि बाजरीच्या भाकरीची तुम्हाला मी रेसिपी दाखवते, भाजीची, मसाले भाताची पण दाखवणार. तर मैत्रिणींनो चला ठीक आहे, भाकरी पण झाल्या. आता आपण इथं मसाले भाताला घेतलेला आहे मी कांदा टमाटर कापून वगैरे. आता एव्हरेस्ट मटन मसाला थोडासा घेणार, काळा मसाला थोडासा घेणार, त्याच्यानंतर हे आंबारी चटपट थोडासा घेणार. त्याच्यानंतर आपण मसाला घेतला कोणता, थोडासा ते दुसरा रेडीमेड राहतो मटन मसाला वगैरे दुसरा एक ते एक टाकला. त्याच्यानंतर मिरची पावडर टाकली थोडीशी, मॅगी मसाला टाकला. हे मसाले भाताला हे टाकायचं, खूप चांगला भात होतो, कित्येक प्रकारचा भात राहतो. तर चला ठीक आहे, आपला भात पण रेडी झाला. मैत्रिणींना वैशू आली आहे, कारण मला ना अचानक उलट्या झाल्या. अहो काय झालं होतं, ॲसिडिटी झाली आणि इतक्या उलट्या झाल्या, इतक्या मी काल दिवसभर झोपूनच होते.
तर मग ती आज आली भेटायला आणि आता थोडं गावात आमचं काम पण आहे. चला ठीक आहे, आपण आता गावात जाऊ.
बाय.
चला, आम्ही आलो आता गावातून. आता आपल्याला बनवायचे आहे चहा. मग चहा पिऊन जाईल वैशू तिच्या घरी. तर चला ठीक आहे. हं? हं. धर बाई, घे चहा. नांदून आली पोरगी. माझ्या तर थोडा चवच लागा ना मैत्रिणींना. ॲसिडिटी झाल्यामुळं ना, उलट्या झाल्यामुळं ना, तुम्हाला माझा चेहरा सांगत पण असन. तर चला ठीक आहे, आता चहा घेऊ आपण. आणि तिकडं आमचा राजा झोपला आहे. आता जाऊ आपण दुकानाकडं, ती जाईन घरी तिच्या. बिना पाणी प्यायचं नाही.
तर मग मैत्रिणीनं दुकानात येऊन बसले.
तर मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.